निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत. Rotary Club Sawantwadi, Rotary Club Saint Simon Island U S A Rotary District यांच्या संयुक्त विद्यमानं उपलब्ध झालेल्या नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडच्या अत्याधुनिक आणि सुसज्ज अशा नेत्र तपासणी वाहनाचा लोकार्पण सोहळा उद्या साडेदहा वाजता होतोय. नॅप सिंधुदुर्गच्या या ऑप्थॅल्मिक मोबाईल व्हॅनचा लोकार्पण सोहळ्यास उपस्थित राहावं असं आवाहन नॅप सिंधुदुर्गचे अध्यक्ष अनंत उजगावकर यांनी केलंय.
आज जी पत्रकार परिषद बोलवलेली आहे ती एक खास आनंदाची बातमी सिंधुदुर्ग जिल्ह्यावासियांसाठी, सावंतवाडीकरांसाठी. आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा इवन रत्नागिरीच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीची ऑप्थॉल्मिक व्हॅन, मोबाईल व्हॅन ही कुठेही नव्हती आणि नाही आहे. आणि असंच एक उद्दिष्ट ठेवून मनासमोर की आपल्या जिल्ह्यात अशा पद्धतीची म्हणजे प्रत्येक खेडेगावात जाऊन तिथंच नेत्र तपासणी सगळी पूर्ण होईल, जेणेकरून आणि ही होणारी तपासणी देखील आमची मोफत आहे, सगळी मोफत तपासणी असणार आहे. आणि ही त्याच्यातनं जे काही रुग्ण आम्हाला तिथं मिळतील ते ऑपरेशनसाठी आम्ही त्याच व्हॅनमधनं किंवा दुसऱ्या ॲम्ब्युलन्समधनं इथं ऑपरेशन थिएटरकडे आणणार आणि त्यांचं ऑपरेशन करणार आणि परत त्यांची गरज असेल तर सोडायची व्यवस्था देखील आम्ही करणार, आमची गाडी पाठवून करणार. हा त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे. अजून आम्हाला एक दोन चार ॲम्ब्युलन्स जर मिळाल्या तर अशा पद्धतीची सोय प्रत्येक खेडेगावात दर दिवशी जाऊन, जिल्ह्यामधल्या प्रत्येक खेडेगावात जाऊन दर दिवशी व्हावी अशी माझी इच्छा आहे. कारण अशा पद्धतीचं काम सांगली नॅबने केलेलं आहे आणि ते चालू आहे अव्याहतपणे. त्यांच्याकडे वीस जवळजवळ ॲम्ब्युलन्स आहेत आणि मोठा एरिया ते कव्हर करतात. प्रत्येक दिवशी तिथं कॅम्प चालतो आणि प्रत्येक दिवशी माणसं संध्याकाळी ती सगळे पेशंट घेऊन येतात. सकाळी त्यांची दुसऱ्या दिवशी सकाळी ऑपरेशन्स होतात आणि दुसरे त्याच्यानंतर ऑपरेशन झाल्यानंतर अकरा बारा वाजता नेऊन ते परत त्यांच्या गावाला नेऊन सोडून येतात. अशा पद्धतीची ती सेवा अव्याहतपणे चालू आहे आणि त्यामुळे महिन्याला हजारो ऑपरेशन होतात, दिवसाला पन्नास ते शंभर तिथं ऑपरेशन होतात.
आणि अशा पद्धतीचं हे असल्यामुळे महिन्याला साधारण अडीच तीन हजार कमीत कमी ऑपरेशन होतात, कमीत कमी मी सांगतो, म्हणजे वर्षाला छत्तीस हजार अशा पद्धतीचा तो रेशो आहे. आणि अशा पद्धतीचे पेशंट प्रत्येक गावात आहेत. आपल्याकडे देखील हे प्रत्येक गावात आहेत. आपण पोचू शकत नाही, गरीब लोक येऊ शकत नाहीत किंवा खर्च करू शकत नाही, अशा पद्धतीचं आहे. मग हे ऑपरेशन आम्ही जे सगळं हॉस्पिटल बांधलंय किंवा जी व्हॅन आणले याचा उपयोग देखील सर्वसामान्यांना व्हावा, जेणेकरून ते बाहेर पंचवीस हजार पन्नास हजार देऊन ऑपरेशन करतात, ती ऑपरेशन आमच्याकडे पाच दहा पंधरा वीस हजारमध्ये सुद्धा आम्ही तीच ऑपरेशन त्याच लेन्सेस घालून ते ऑपरेशन आम्ही करणार आहोत. आणि अत्यंत गरीब माणूस आहे, त्याचं एक रुपयासुद्धा मिळवत नाही, त्याचं ऑपरेशन आम्ही फुकट करणार. अजून सरकारी योजना आमच्याकडे कोणतीही आलेली नाही आहे आणि तरी देखील आम्ही हे धाडस करतोय, कारण त्याच्यातनं जे थोडंसं आम्हाला काहीतरी उत्पन्न मिळेल त्याच्यातनं ते सरकं खर्च भागवण्यासाठी आम्हाला हे पैसे घ्यावे लागतात. कारण डॉक्टर आहेत, असिस्टंट आहेत, लाईट बिल आहे, पाण्याचं बिल आहे, गाडीला डिझेल लागणार. आत्ता जी मोठी आणलेली आहे गाडी तुम्हाला मी प्रत्यक्ष दाखवणार आहे आतमध्ये, ती अतिशय सुंदर आहे, सगळं वेल इक्विप्ड आहे, तुम्हाला बघितल्यानंतर समाधान मिळेल सगळ्यांनाच. ए सी आहे, म्हणजे काय ते कमी असं नाही, पेशंटला समाधान आणि तपासून घेणाऱ्याला आणि देणाऱ्याला दोघांनाही समाधान मिळेल अशी उत्तम प्रकारचं ते वाहन आहे. आणि हे वाहन देखील आम्ही आम्हाला रोटरीच्या माध्यमातून ग्लोबल ग्रँट म्हणून आमच्याकडे एक प्रकार असतो, त्या ग्लोबल ग्रँट खाली पन्नास टक्के पैसे हे आपल्याला द्यावे लागतात, म्हणजे रोटरीने हे करायचं, आणि उरलेले हे मॅचिंग ग्रँट खाली आम्हाला ते निम्मे पैसे अमेरिकेतला कुठला तरी एखादा कप हे पैसे देतो आम्हाला, आणि ते पैसे आम्ही दहा आणि दहा वीस हजार डॉलर्स आम्ही त्यांना दिले. त्याच्यानंतर ही पंचेचाळीस हजार डॉलर्सची गाडी हे वाहन हे आम्हाला उपलब्ध झालेलं आहे. तर ही पंचवीस हजार डॉलर्सची आपल्याला गाडी व्हेकल हे मिळालेलं आहे. आणि हे वाहन आपणच तयार करून घ्यायचं असतं, आणि हे वाहन तयार करून घेण्यासाठी देखील आम्ही बऱ्याच ठिकाणी कुठं कुठं करतात, म्हणजे पंजाबपासून मी सगळे शोध घेतला आणि त्याच्यामध्ये सांगलीला चिंतामणी मोटर्स म्हणून आहे, उज्ज्वल साठे म्हणून त्याचे मालक आहेत, तर त्यांना भेटलो आणि त्या ते करत असलेलं ते वाहनं वेगवेगळ्या प्रकारची ती बघितले बॉडी बांधून सगळ्या व्यवस्थित ते सगळं जे काम करतात ते उत्कृष्ट प्रकारचं काम त्यांचं आहे. तर ते बघितलं आम्ही तिथंच करायचं ठरवलं आणि त्यांच्याकडे केलं. सर्वसाधारण गाडी असते त्याच्यापेक्षा ही मोठी गाडी आम्ही सव्वीस सीटर घेतलेली आहे, म्हणजे सहा चाकं आहेत त्याला, आणि त्यामुळे लांबीला जास्ती मिळाली आणि रुंदीला जास्ती मिळाली. म्हणजे पेशंटला आतमध्ये वावर वावरायला जागा आहे, म्हणजे गडबड आणि गर्दी जी व्हायची ती होणार नाही. म्हणजे इतकी कम्फर्टेबल आणि अगदी मस्त गाडी आहे, इतकी सुंदर गाडी आहे, तुम्हाला बघून देखील आनंद वाटेल. म्हणजे मला आनंद वाटलेलाच आहे, कारण मला तर माझं ते उद्दिष्टच होतं, त्या उद्दिष्टासाठी मी काम केलं, ते उद्दिष्टच होतं. आणि ही सगळी बरोबर मंडळी असल्यामुळे आणि हे काम करायला देखील दोन तीन वर्ष गेले. सुहास सातोस्कर ज्यावेळेला अध्यक्ष होते त्यावेळेपासून चालू आहे. बबनराव देशपांडे म्हणून <clears throat> माझे कॉलेजमेट हे गव्हर्नर होते त्यावेळेला, बबन देशपांडे. तर त्यांच्याबरोबर ते अशोक नाईक म्हणून आले होते, त्यांनी माझ्या डोक्यात ग्लोबल ग्रँटची कल्पना घातली. कारण आम्ही नुसती मागितली तर नुसती ॲम्ब्युलन्स मागितली असती, त्या ॲम्ब्युलन्सचा फार मोठा असा काय फायदा झाला नसता. पण ही
तुमचं टार्गेट नेमकं किती आहे? आणि दुसरी गोष्ट, आयुष्यमान भारत किंवा महात्मा फुले योजनेअंतर्गत तुमचं हॉस्पिटल त्या बसवण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न केलात का?
नाही, हे महात्मा फुलेसाठी आमचा प्रयत्न चालू राहणार होता. कारण आत्ता देखील की नाही, आत्ता एक छोटीशी ॲम्ब्युलन्स असून देखील आमची दर रविवारी ऑपरेशन होतात, ती दहा पंधरा दहा पंधरा वीस या रेशोमध्ये होतात. आणि आता ह्या गाडीची जोड मिळालेली आहे, त्यामुळे तो रेशो हा वाढणारच आहे नक्कीच. आणि तिकडे शंभर मिळतात, आपल्याकडे पन्नास मिळतील, चाळीस मिळतील. दररोज जरी पंचवीस तीस चाळीस काही जरी मिळाली तर त्या सगळ्यांची ऑपरेशन इथं केली जाणार आणि अत्यंत चांगल्या पद्धतीने चांगल्या ठिकाणी. कारण ऑपरेशन थिएटर देखील आम्ही हे अत्यंत चांगलं म्हणजे मॉड्युलर ऑपरेशन थिएटर केलं आहे, ते देखील तुम्हाला सांगायला हरकत नाही. मी ज्यावेळेला मॉड्युलर ऑपरेशन थिएटर केलं त्यावेळेस सिंधुदुर्ग जिल्ह्यात आणि रत्नागिरी जिल्ह्यात मॉड्युलर ऑपरेशन थिएटर नव्हतं अजिबात कोणाकडेच. आणि नंतर येऊन बाकीचे डॉक्टर्स माझ्याकडे येऊन बघून गेले आणि मग त्यांनी आता करायला चालू केलेले आहे. त्यामुळे ते देखील जी संकल्पना आहे, म्हणजे ऑपरेशन थिएटर करताना आपण कुठे जात नाही आणि काय बघत नाही आत कसं आहे काय आणि काय नाही, अगदी नॉर्मल असल्या याच्या भिंतीमध्येच ते करतात आणि ए सी लावलेला असतो. तर तशा पण हे मॉड्युलर ऑपरेशन थिएटर म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचं वेगळं चांगल्या पूर्वी उत्तम असलेलं आहे आणि ते तुम्ही सगळ्यांनी बघितलं, मी दाखवले तुम्हाला सगळ्यांना ते, त्यामुळे काय अडचण नाही. त्यामुळे ऑपरेशन थिएटरला देखील म्हणजे गरीबातल्या गरीबाला देखील अगदी फाईव्ह स्टार ट्रीटमेंट तिथे मिळणार, म्हणजे काही कमी नाही, चांगल्या पद्धतीचं आणि योग्य एकदम अशा पद्धतीचे ते केलेले आहेत. आणि ह्याच्यात रोटरी क्लब सावंतवाडीचा देखील सहभाग आहे, आमचा नॅपचा सहभाग आहे आणि काही लोकांना मला पैसे दिलेले आहेत रेडीची जी hardest core ore private limited जी कंपनी आहे त्यांनी देखील आम्हाला पैसे दिले आहेत. त्याच्यानंतर मॅचिंग ग्रँट पण विचार काय आहे बघा, Rotary Club of Saint Simon Island R I D six nine two zero यांनी देखील ह्या मॅचिंग ग्रँटला आमचे उरलेले जे पैसे होते पंचवीस हजार डॉलर ते त्यांनी दिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे ही पंचवीस डॉलरचे व्हॅन मोबाईल ही आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि ह्याचा संपूर्ण जिल्ह्याला उपयोग होईल. आणि तुमचं सहकार्य कायम असतं, पण त्याला जास्तीत जास्त तुम्ही प्रसिद्धी द्यावी आणि सर्व लोकांपर्यंत ग्रामीण भागात मुख्य करून अर्बन रुरल भागामध्ये जास्तीत जास्त हे पोचवावं की जेणेकरून प्रत्येकाला वाटलं पाहिजे हे आपलं आहे आणि इथं जर गेलं तर आपलं कमीत कमी रकमेमध्ये त्याचं काम होईल. कारण श्रीमंतांना जाण्यासाठी भरपूर ठिकाण आहेत, ते पुण्याला जातील, मुंबईला जातील, आणखीन कुठं बेळगावला जातील, ते ऑपरेशन करून घेतात, त्याला काय अडचण नाही, ते लाख रुपये, दीड लाख रुपये, दोन लाख म्हणेल तेवढे पैसे देऊन करून घेतात. तर तेच ऑपरेशन पद्धत आपल्याकडे आम्ही अत्यंत कमी खर्चात म्हणजे अगदी त्यांना परवडेल अशा रेटमध्ये करणार. इव्हन गॉगल बिगल चष्मे ज्याला जे लागणार बिगणार आहेत ते सुद्धा ते आम्ही अत्यंत कमी, म्हणजे आम्हाला मार्जिन हा आमचा ही सोशल ॲक्टिव्हिटी आहे आमची, त्याच्यामुळे हा काही भाग येणार नाही. त्यामुळे अत्यंत कमी याच्यात रिझनेबल रेटमध्येच ही ऑपरेशन किंवा जी काही सेवा आहे ती संपूर्णपणे तशा पद्धतीने आत्ता चालूच आहे ऑलरेडी, तीच आणखीन पुढे कंटिन्यू होणार.
उद्या शुभारंभ आहे ना त्याचा? उद्या शुभारंभ आहे ना?
हो, ते व्हॅनचा
हा, यांचा.
आज तुम्हाला मी मुद्दाम दाखवायला आणले, म्हणजे उद्या पेपरला द्याल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.